आणि दर अड्ड्यात ज्या ट्रॉफी असतात म्हणजे एक मोठी शर्यत झाल्यानंतर एकच ट्रॉफी भेटते, इथं दोन ट्रॉफी असणार आहेत बघा. प्रथम क्रमांक दोन्हीकडे, म्हणजे जर घरचा साज असला तरी दोन ट्रॉफी आणि जरी घरचा साज नसला तरी दोन ट्रॉफी भेटणार आहेत एका गाडी मालका गाडा मालकाला बघा. आणि सायकल आहे लकी ड्रॉसाठी, जे ड्रायव्हरांचा लकी ड्रॉ होईल त्यांना सायकल देण्यात येणार आहे. आणि कूलर देखील आहेत, ते कूलर आठ नऊ असतील ते अजून आले नाही. बाबा आज उद्या आपलं सर्वात मोठं बिनजोडचं सव्वीस जानेवारीचं मैदान आहे, तर कसं काय नियोजन असणार आहे अड्ड्याचं?
नियोजन म्हणजे असं का इथं मोठे मोठे गावगावची गा- गाड्या येणार आहेत तिथशी.
तरी पण
बकासूर वगैरे येणार आहे, अं, सर्जा येणार आहे, अं, सोन्या येणार आहे, अं, दुसरं यांचा मोबाईल येणार आहे, महबूब येणार आहे.
म्हणजे एकदम नामांकित अशी बैलं बघायला भेटणार आहेत.
हो, नामांकित बैला येणार आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ना आता पाठी बॅनर वगैरे बघून तुम्हाला समजलं असेल आता आपण कुठे आहोत. स्वर्गीय बालूशेठ पाटील यांच्या गोठ्यावरती बघा. आणि इकडे बघा बालदे वगैरे, म्हणजे उद्या जो मैदान होणार आहे मोहचा ते एकदम मोठा उत्कृष्ट होणार आहे, त्यामुळे एकदम सर्व व्यवस्था झालेली आहे. आणि आता तुम्हाला फाटी वगैरे पण दाखवायला थोडक्यात जाणार आहे मी. आणि ट्रॉफी या आहेत त्या पण सर्व आलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवीन आता थोड्याच वेळात मी. आणि इकडे बघा बालदे वगैरे आता आल्यात थोड्या, म्हणजे एकूण पाचशे वगैरे बालदे असतील. उद्या एकदम थाटात मैदान होणार आहे. आणि इकडे पण अर्धे बालदे आहेत बघा. आणि संपूर्ण गोठा पाहू शकता, सर्वही उपस्थित दाखवा मैदानाला, कारण की एकदम मोठं मैदान आहे आणि सर्व टॉपचे बैल येणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला बाईटमध्ये दाखवले आपण, सर्व गाडा मालक एकत्र आले आणि तेव्हा तुम्हाला सांगितलं कोणती कोणती बैल येणार आहेत, बकासूर वगैरे असे सर्व घोटचा सर्जा महबूब असे मोठमोठे बैल येणार आहेत. आणि इकडे बघा आपला घरचा साज शंभू आणि पक्षा. शंभूचा माहीत नाही पण पक्षा आपल्याला मोठी शर्यत करताना दिसेल उद्या, म्हणजे ज्या मागच्या वेळेस शर्यत झाली तशी एक मोठी शर्यत पक्षासुद्धा दिसेल. आज तुम्हाला थोडक्यात ज्या ट्रॉफ्या वगैरे आहेत त्या वगैरे दाखवतो आणि मग फाटीत दा फाटी दाखवायला नेतो, कारण की फाटी वगैरे एकदम भारी आहे आणि अंतर पाल्लासुद्धा जास्त आहे फाटीचा, त्यामुळे शर्ती खेळायलासुद्धा मजा येणार आहे. तर चला जाऊया आणि ट्रॉफी वगैरे बघूया. तर मित्रांनो, ज्या उद्याच्या म्हणजे शर्तीच्या मोठमोठ्या शर्ती होतील त्यांचे ज्या प्रथम क्रमांक असे पाच क्रमांक देणे येणार आहेत ते त्यांचे जे ट्रॉफी आहेत ते तुम्हाला दाखवतो बघा. आणि दर अड्ड्यात ज्या ट्रॉफी असतात म्हणजे एक मोठी शर्यत झाल्यानंतर एकच ट्रॉफी भेटते, इथं दोन ट्रॉफी असणार आहेत बघा. प्रथम क्रमांक दोन्हीकडे, म्हणजे जर घरचा साज असला तरी दोन ट्रॉफी आणि जरी घरचा साज नसला तरी दोन ट्रॉफी भेटणार आहेत एका गाडी मालका गाडा मालकाला बघा. आणि सायकल आहे लकी ड्रॉसाठी, जे ड्रायव्हरांचा लकी ड्रॉ होईल त्यांना सायकल देण्यात येणार आहे. आणि कूलर देखील आहेत, ते कूलर आठ नऊ असतील ते अजून आले नाही. आणि संपूर्ण ट्रॉफी वगैरे बघून घ्या.
एकदम मोठं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रथमच सव्वीस जानेवारीला मैदान भरण्यात आलेलं आहे मोह फाटीमध्ये. बघा दोन दोन ट्रॉफी आहेत. तर मित्रांनो आता फाटीमध्ये आलेलो आणि संपूर्ण फाटी बघा एकदम भारी अशी केलेली आहे. इकडं मंडपाचं काम जरा चालू आहे, हे काय होऊन जाईल. आणि इकडे बघा लाईव्ह शर्ती असणार आहे. इकडे कॅमेरा, या साईडला कॅमेरे आणि तिकडे कॅमेरा असणार आहे, म्हणजे तिसरा कॅमेरा जी सुट्टी इकडे तो तिसरा कॅमेरा असणार आहे. आणि इकडे बघा आता जरा आहे तशी म्हणजे गाड्या वगैरे नको यायला आतमध्ये, त्यामुळे हे लावून ठेवलेत, कारण की मोहच्या मैदानात कधी पण फेऱ्या वगैरे मारायला खूप साऱ्या गाड्या येतात. आता मित्रांनो तुम्हाला संपूर्ण फाटी दाखवतो खालून, एकदम जी सुट्टी असते ना तिथून तर आपल्या दोऱ्यापर्यंत इथपर्यंत पूर्ण फाटी दाखवतो गाडीवर. म्हणजे इथून तर गाडी जाणार नाही, डबल इकडनं तिकडे जायला लागेल, तिकडनं डबल इकडे यायला लागेल. आणि इकडे आपला देवदगड एकदम सुंदर असा नियोजन केलेलं आहे मोह कमिटीने, पाहू शकता. चला आता एकदम सुट्टीला जाऊयात आणि सुट्टीची म्हणजे व्हिडिओ काढूयात आणि परत लास्ट परत म्हणजे तुम्हाला सम तुम्हाला पण समजेल का, थोडक्यात लक्षात घेता येईल की कशी काय फाटी वगैरे असणार आहे. त्यामुळे खालून सुट्टीपासून तर दोऱ्यापर्यंत आपण फाटी वगैरे दाखवूयात. मित्रांनो आता सुट्टीला चाललेलो, म्हणजे सुट्टीत ना आपण फाटी वगैरे दाखवू. आणि इकडे त्यांचे बा टीम कमिटी आहे, थोडक्यात त्यांच्याशी बोलू आपण. बाबा तुमचं नाव वगैरे काय?
माझं नाव विष्णू हरी फडके, मोहोचे आम्ही.
हां, मोहचेच म्हणजे कमिटीचेच आहेत तुम्ही,
हां, कमिटीचंच ना. गाडी सोडणार मी आहे का नाही, गाडी सोडायला जे असतं ना, हा सुट्टीला मी असतं गाडी सोडायला.
म्हणजे खाली सुट्टीला, म्हणजे सुट्टीला तुम्ही असता काय?
हां, आणि अजून कुठल्या याच्या माझ्यावर अजून हे आलाच ना कुणाचा का गाडी बरोबर सोडत नाही, काय नाही काय नाही. कल्याणवरून येतात, कर्जतवरून येतात, ते पण बोलतो मामा तुम्ही मस्त गाड्या सोडतात.
म्हणजे बराच वर्षाचा अनुभव आहे.
हां, बरेच वर्षाचा अनुभव आहे मला.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो बाबांशी थोडक्यात आपण बोलूयात आणि मग खाली जाऊयात. आता थोडक्यात म्हणजे उद्याचं कसं काय नियोजन असणार आहे मैदानाचं ते थोडक्यात बाबांशी बोलूयात आणि मग खाली जाऊयात आणि पूर्ण तुम्हाला फाटी वगैरे दाखवतो. आता आड्यात आलो आणि त्यांची जरा मोह टीम कमिटी भेटलेली आहे. थोडक्यात दादांशी संवाद साधूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बाबा आज उद्या आपलं सर्वात मोठं बिनजोडचं सव्वीस जानेवारीचं मैदान आहे, तर कसं काय नियोजन असणार आहे अड्ड्याचं?
नियोजन म्हणजे असं का इथं मोठे मोठे गावगावची गा- गाड्या येणार आहेत तिथेशी.
तरी पण
बकासूर वगैरे येणार आहे, सर्जा येणार आहे, सोन्या येणार आहे, दुसरं यांचा मग बैल येणार आहे, मेहबूब येणार आहे.
म्हणजे एकदम नामांकित अशी बैलं बघायला भेटणार आहेत.
हो, नामांकित बैला येणार आहेत.
तरी पण आता उद्या मैदान वगैरे किती वाजता चालू होणार?
मैदान उद्या झाला तरी आम्ही अकरा साडे अकराला चालूच करू.
उद्या साडे अकराला चालू करा.
हां,
आणि संपूर्ण मैदान एकदम भारी असं केलेलं आहे. आणि तरी पण येणाऱ्या गाड्या मालकांना काय संदेश द्यायला किती वाजता?
गा गाड्या मालकांना आम्ही मोठ्या गाडीवाल्यांना चषक आणले आणि पुन्हा कूलर आणलेत, असं आणलेले आहेत.
हां, नक्कीच नक्कीच ते सुद्धा आपण मित्रांनो तुम्हाला दाखवले आताच. लकी ड्रॉला सुद्धा सायकल आहे आणि ते सुद्धा
हा, लकी ड्रॉ सायकल आहे, म्हणजे कोणता हे का गाड्या सोडणार आहेत ना ड्रायव्हरांच्यासाठी.
हां ड्रायव्हर ड्रायव्हरांना नक्कीच सायकल वगैरे ठेवलेले आहे.
हां,
बाबा हा मैदान किती वर्षापासून चालू झालेलं आहे?
हो मैदान जवळजवळ तरी तीस चाळीस वर्षापासून चालूच आहे,
तीस वर चाळीस वर्षापासून चालू आहे.
चालू आहे.
काय सांगता पहिल्याच्या शर्तीमध्ये आणि आताच्या शर्तीमध्ये तुम्हाला असा फरक काय वाटतोय?
पहिल्या शर्तीमध्ये कशा थोडक्या शर्ती होत होत्या, आता गाड्या जास्त झाल्या झाली, आता जास्त शर्ती व्हायला लागल्या.
हां नक्कीच नक्कीच. आणि पहिले जरा गाड्या कमी होत्या आणि आता खूप साऱ्या म्हणजे शर्तींचा नाद हा सगळ्यांना लागलेला आहे, त्यामुळं जास्त आता शर्ती होत चालल्यात. तर बाबा तुमच्या वेळेस कोणतं कोणतं अशी मोठी मोठी बैला होती नामांकित गाजलेली नाव आता सुद्धा
पहिले बेलोलीवाल्यांचं असायचं, चिखलवाल्यांचं, नेरवाल्यांचं असायचं इथलं समोरचं, दुसरून खिरणवाल्यांचं असायचं, नौपारवाल्यांचं असायचं पूर्वीच्या टायमाला आमच्या.
पूर्वीच्या टायमाला.
हां,
आणि तेव्हा शर्ती वगैरे कशा होत होत्या म्हणजे हांड्या वगैरे,
अंड, बालद्या, गोंड, मेंढ,
आणि आता जास्त रकमे होत चालल्यात.
बोकर.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो पाहू शकता आता आपण सुट्टीच्या इथं आलेलो आहे आणि अजून पण बॅरिगेटचं काम चालू आहे. इकडे बघा बॅरिगेट वगैरे लावण्यात येत आहेत सुट्टीच्या ठिकाणी. खूप सारे बॅरिगेट आहेत. आणि इकडे बघा मागच्या वेळेस जशा गाड्या फिरल्यात नाही एक पण, कारण की सुट्टीपासून जर अशी सोय असेल ना तर एक पण गाडी फिरत नाही मैदानात. बघा या साईडला सुद्धा पाहू शकता एक पण गाडी फिरण्यात नाही येणार उद्या देखील, कारण की मागच्या वेळेस पण गाड्या वगैरे नाही फिरल्या. पासून काटेरी वगैरे लावण्यात आलेले आहे म्हणून गाड्या वगैरे नाही फिरत. आणि पल्ला पण बऱ्याच लांबचा आहे, गाड्या वगैरे फिरल्या तर पुढं प्रेक्षकांना शर्ती वगैरे बघायला मजा नाहीत. आणि आता तुम्हाला पूर्ण जी फाटी आहे ती दाखवतो एकदम मस्तपैकी गाडीवर जाऊन लास्ट परत दोऱ्या परत सुट्टीची इथून तर दोऱ्या परत. मित्रांनो इकडे बघा एकदम फाटी वगैरे रेडी वगैरे झालेली आहे. आणि आता तुम्हाला मी सर्व दाखवले वगैरे म्हणजे फाटी वगैरे सुट्टीपासून तर दोऱ्यापर्यंत कशी काय, तर तुम्ही पण बघितलं असेल फाटी वगैरे एकदम छान म्हणजे सुंदर झालेली आहे. आणि बॅरिकेडचं काम अजूनसुद्धा चालू आहे खाली, म्हणजे पाठीमागे जिथं सुट्टीला. आणि सुट्टीपासून जर बॅरिकेडची सोय असली म्हणजे काटेरी वगैरे लावले म्हणजे जर बैल वगैरे गाड्या वगैरे फिरायला नको दुसऱ्या बाजूला, गा जी काय गाडी असेल ती सरळच येईल. आणि पारितोषिकसुद्धा मोठे आहेत, कारण की एका गाडीला दोन दोन बक्षीस देणार, सायकल ड्रायव्हरसाठी लकी ड्रॉला आणि कूलरसुद्धा आहेत. त्यामुळे खूप मोठे मोठे गाड्या येणार आहेत. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की उद्याचे जे काय अपडेट असतील ते मी तुम्हाला देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन. तर भेटूया मित्रांनो उद्या आणि सहकार्य करा नक्कीच उद्याच्या मैदानासाठी. चला बाय बाय.